देवगोई घाटातील दरीत शालेय बस कोसळली, दोघा विद्यार्थ्यांचा मृत्यू तर 56 विद्यार्थी जखमी. चाळीसगाव तालुक्यातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना घेण्यासाठी अक्कलकुवा तालुक्यात सदर बस आली होती. अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी जवळील देवगोई घाटात हा अपघात झाला. शालेय बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने सुमारे 100 ते 150 फूट खोल दरीत सदर बस कोसळली. या दुर्घटनेत दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर 56 विद्यार्थी जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेनंतर स्थानिकांकडून मदत कार्य सुरू करण्यात आले.
आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी आलेली बस मोलगीहून मेहुणबारे कडे घेऊन जात होत असताना आमलीबारी घाटामध्ये मोठा अपघात होऊन 40 ते 45 विद्यार्थी घेऊन जात असलेली बसात मधील एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. त्यात जे अपघातग्रस्त विद्यार्थी होते त्यांना शासकीय ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे हलवण्यात आलेलं आहे आणि इतरांवरती नंदुरबार येथे उपचार सुरू आहेत.
प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर इतर जखमी विद्यार्थ्यांवर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात येत आहे. दरम्यान या अपघातानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी देखील नंदुरबार जिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली.
मोलगी परिसरात एक दुर्दैवी आज अपघात झालाय. अनफॉर्च्युनेटली दोन मुले आपले आपण गमावले आहे, पण 22 मुले आमचे आता RH अक्कलकुवामध्ये रेफर्ड आहे, त्यांना मायनर इंजरी आहे. 18 मुले आता डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आहे, त्यांच्यासोबत भेट घेतली आहे. They are all stable. दोन मुले थोडे सिरियस होते असं मला इन्फॉर्मेशन मिळाली आहे, पण सगळ्यांवर उपचार इथे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये करण्यात येत आहोत. कोणती पण फॅसिलिटी जर इथे कोणती पण मदत प्रायव्हेट हेल्थकेअर प्रोव्हायडर्सकडून जर गरज आहे तर ती पण निश्चितच आम्ही उपलब्ध करून देऊ. जी पण मदत लागली त्याच्यासाठी डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन अवेलेबल आहे. पेरेंट्सला सांगितलं आहे, काउन्सिलर्सला पण बोलवलं आहे आणि 22 आणि 18 आणि बाकी जे 15 मुले, 15-16 मुले होते त्यांना इंजरी नाही आहे, तर त्यांना आता स्टेबिलाईज करून थोडा घरी पाठवण्यात येईल.
टोटल जवळपास 70 ते 80 पोरं त्या बसमध्ये आणि त्या परिसरात.
जवळजवळ तीन गाड्या भरून तिथून जात होत्या, तर त्यातले हे काही विद्यार्थी होते, तर बाकीच्यांना कसं झालं, काय परिस्थिती?
नाही, जसं मी सांगितलं की काही काही मुलांना बिलकुल इंजरी नाही झाली आहे, त्यांना थोडं स्टेबिलाईज करून आम्ही घरी पाठवणार. 22 जे मायनर इंजरी आहे त्यांना RH अक्कलकुवामध्ये स्टेबिलाईज करत आहोत आणि जे 18 ज्यांना थोडा असं वाटत होता की मॉनिटरिंग केली पाहिजे किंवा CT, MRI जे पण डायग्नॉस्टिक्स करायचे होते, त्यांना सगळ्यांना इथे आणले. तर दोन मुलं माझ्या समोर आले आहे, त्या सगळ्या मुलांसोबत माझी भेट झाली आहे. आणि शाळेमध्ये आता मुले सुट्टीसाठी आले होते आणि चाळीसगावमधली एक आश्रमशाळा आहे, तिथे जात होते. ड्रायव्हरचं आता काय तपासणी करायची आहे, प्लस एक शिक्षक आणि शिपाई होते शाळेमध्ये, त्यांची पण रक्त चाचणी आणि इन्व्हेस्टिगेशन आमचा आता पोलीस मार्फत तपास चालू आहे.
याचबरोबर माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी देखील अपघातानंतर रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली.
एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या घाटामध्ये घडली. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत पडून त्या ठिकाणी जागीच दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व जे त्या ॲक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झाला आहे, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी या ठिकाणी वेदना या व्यक्त करते आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी, गावित साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.
नंददर्पण न्यूजसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.